येणाऱ्या 3 ऑक्टोबर 2024 रोजी पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त मोठ्या प्रमाणात, मोठ्या संख्येने फलटण तालुक्यातून तसेच सातारा तालुक्यातून तसेच सर्व तालुक्यातून मोठ्या प्रमाणात माणसांना आणण्याचा प्रयत्न आम्ही अशोक बापूंच्या समोर व्यक्त करतो. आणि हा जो पक्षाचा वर्धापन दिन आहे, यामधून काहीतरी नवीन वादळ साताऱ्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये, चळवळीच्या बालेकिल्ल्यामध्ये निर्माण होईल आणि महायुतीबाबत खूप चांगला निर्णय आम्हाला बापूंनी द्यावा अशी मी त्यांना विनंती करते. कारण बऱ्याच कार्यकर्त्यांची खदखद आहे, घुसमट आहे, ती घुसमट त्याच दिवशी निघणार आहे. त्यामुळं कार्यकर्त्यांना ज्यावेळेस आपण निर्णय घ्याल त्याच वेळेस खरं काम करताना आनंद होणार आहे आणि आम्हाला यातून मुक्त व्हायचंय. यासाठी बापूंना विनंती करते की एक चांगला निर्णय तुम्ही द्या. आम्ही सातारा जिल्ह्याच्या महिला आघाडीच्या वतीने पूर्णपणे, पूर्ण ताकद, पूर्ण प्राणपणाला लावून काम करू आणि जास्तीत जास्त महिला येतील अशी तयारी करू. धन्यवाद.